Hello everyone, good evening. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आमच्याकडे येणार आहे गेस्ट आणि कोण येणार आहे ते लवकरच सांगते तुम्हाला. पण त्यासाठी, त्या लोकांसाठी म्हणजे त्या सगळ्यांसाठी मी खूपच स्पेशल एक वस्तू बनवणार आहे, ते म्हणजे पाणीपुरी. कारण जे माझ्या घरी येणार आहे त्यात दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी, म्हणजे छोटेच आहेत ते. आणि मुलांना किंवा आपल्या सगळ्यांनाच पाणीपुरी किती आवडते हे तर कोणापासून काही लपलंच नाही आहे. म्हणून मी पाणीपुरीची प्रिपरेशन तसं ऑलमोस्ट 50% प्रिपरेशन झाली आहे. आलू उकडून झाले आहेत, चिंच वगैरे भिजवून ठेवलं आहे, सगळं वाटण पण करून ठेवणारच आहे आता 5 मिनटात. असा विचार आहे की ते लोक आल्यावरच हे सगळं करते, म्हणजे त्यांच्याशी गप्पा गोष्टी करता करता कामं पण होतील. तर त्यांचीच मी वाट बघते. आता ते 5 ते 10 मिनटात येतील. आणि तुम्ही बघू शकता आमच्या इथे मस्त पाऊस सुरू आहे आणि मस्त पाऊस येतोय, छान वाटतंय, वेदर खूप छान आहे आज.
चला तर माझ्याकडे गेस्टसुद्धा आले आहेत. म्हणजे ते खाली मला दिसले पार्किंगमध्ये. आता ते ऑटोमधनं उतरले आणि आता 2 ते 3 मिनटातच ते वर येतील. चला तर तुम्हाला पण सगळ्यांशी भेट करवून देते. ॲक्च्युली झालं असं की ते अपोजिट साईडच्या लिफ्टने आले होते आणि मला लक्षात होतं की ते लेफ्ट किंवा राईट साईडच्या लिफ्टने तर येतीलच, पण ते माझ्या बाजूच्या लिफ्टने न येता अपोजिट साईडच्या लिफ्टने आले होते. मग मी त्यांना हाक मारली की अरे तिकडे नाही, इकडल्या साईडला आहे, आणि मग मी सगळ्यांना घेऊन आली. तर ही आहे माझी मावशी सासू आणि नेहा आहे माझ्या मावशी सासूची मुलगी आणि कुकू आणि रेयांश हे दोन तिचे मुलं आहेत. असे चौघं माझ्याकडे आले होते आणि हे सगळे काल मुंबईवरून पुण्याला आले होते आणि काल हे लोकं पायलकडे थांबले होते. पायल म्हणजे तुम्ही माझ्या लास्ट टू लास्ट काही व्लॉगच्या आधी बघितलं असेल. पायलसुद्धा माझ्या मावशी सासूची सून आहे आणि ती काही दिवसाआधी आषाढीसाठी माझ्याकडे आली होती. म्हणजे हे लोकं इनडायरेक्टली शुभम दादाकडे होते काल. त्यांच्याकडे रात्रभर राहिले. त्यानंतर सकाळी नाश्ता जेवण वगैरे करून मग आता हे लोकं माझ्याकडे आले आहेत आणि हे आज माझ्याकडे स्टे करणार आहे आणि मग उद्या हे लोकं निघून जातील मुंबईसाठी. नेहासुद्धा वर्किंग आहे आणि वर्किंग असूनसुद्धा दोन्ही मुलांना ती व्यवस्थित सांभाळतेसुद्धा. तर तिला तर हॅट्स ऑफ करायला हवं, कारण मन मारून आपल्या बाळांना घरी सोडून जाणं खूप डिफिकल्ट असते, बट ती ते करते आहे अँड रिअली खूप अप्रिशिएट आहे तिला या गोष्टीसाठी. त्याचबरोबर ही आहे रिहा. हिचं नाव रिहा आहे पण पेटनेम कुकू आहे आणि ही खूप क्यूट आहे. म्हणजे मी तिला म्हणत होती की तू मला ड्रेस देशील का तुझा घालायला, तर ती एकदम स्टक झाली होती की मी हो म्हणू की नाही, कारण मनात तर नाही होतं पण मला तिला नाही पण नाही म्हणायचं, मामीला हो म्हणायचं आहे असं चाललं होतं तिचं. आणि मग तिने होच म्हटलं मला. त्यानंतर ती ना खूप क्यूट तर आहेच, त्याचबरोबर तिला अव्यूचा हा जो घर आहे टेंट हाऊस म्हणा, तो तिला इतका आवडला की ती लगेच तिथे जाऊन बसली आणि मला विचारत होती की मी बसू का आतमध्ये. मी म्हटलं हो बिलकुल बसू शकतेस. त्यानंतर ती मला तिच्या फ्रेंडचे फोटोज मला दाखवत होते, जिनी आणि कुकू. काही तासांपूर्वीच ती तिला भेटायला गेली होती, म्हणजे नेहा विथ तिच्या फ्रेंड आणि जिनी विथ कुकू असे यांचे फोटोज वगैरे त्यांनी तिकडे काढले होते. आजकाल ना छोट्या मुलांचे कॅमेरेज येतात आणि ते खरंच खूप छान असतात. म्हणजे त्याच्यात नाही का तुम्ही तुमचे मेमरीज कलेक्ट करू शकता, जसं की हिने आता पटकन एक फोटो काढला आणि आठवणीत ठेवणार आहे ती, अशा प्रकारे. त्यानंतर आम्ही इथे बसलो होतो आणि आम्ही आमच्या गप्पा गोष्टी करत होतो. मावशी पण खूप बिंदास्त आहे आणि त्याचबरोबर नेहासुद्धा खूप बिंदास्त आहे. आमचं प्लॅन होतं शुभम दादाच्या लग्नासोबत जायचं आणि खूप धमाल मस्ती करायची, पण अनफॉर्च्युनेटली माझं जाणं शक्य नाही झालं. बघा इथनं कुकू कशी बघते, किती क्यूट असते आणि किती क्यूट आहे ती. त्यानंतर आमच्या इथे गप्पा गोष्टी सुरूच होत्या आणि तेवढ्यातच मला आठवलं की मला पाणीपुरीचं पाणी बनवून घ्यायचं होतं आणि म्हणजे थोड्याफार गोष्टी करून ठेवल्या होत्या आणि थोड्याफार गोष्टी बाकी होत्या. पण ते करायच्या पूर्वी जोरात आवाज आला, तो म्हणजे अव्यूचा. अव्यू झोपला होता, पण आता आम्ही सगळा एवढा आवाज करत होतो की तो उठून गेला. तो उठल्यानंतर मी प्रीतमला बोलली की आणि त्याला घेऊन ये, कारण या सगळ्यांना बघेल तर जोरजोरात रडेल की मम्मा कुठे आहे, बाबा कुठे आहे, त्याला दिसणार नाही, तर तो खूप जोरात रडतो. आणि तो माझ्या आणि प्रीतमबरोबर अति कम्फर्टेबल आहे आणि त्याला अननोन व्यक्ती कोणी दिसलं तर तो एवढ्या लवकर फॅमिलियर होत नाही. म्हणजे लहान मुलांना कसं दुसरे कोणी लहान मुलं दिसले तर ते पटकन जाऊन खेळायला लागतात, पण अव्यूचं तसं नाही आहे. त्याला आईवडील म्हणजे ॲक्च्युली असं झालं आहे ना की घरी फक्त मी आणि प्रीतमच त्याला दिसतो, त्यामुळे त्याला आमची जास्ती सवय आहे. आणि असे अननोन पर्सन कोणी आले, अननोन म्हणण्यापेक्षा नवीन कोणी पाहुणे घरी आले की त्याला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, पण 1-2 तासासाठी ते अनकम्फर्टेबलनेस असते, त्यानंतर तो स्टेबल होऊन जातो. इथे बघा रियानी ना खूपच मस्त जेस्चर घेऊन आली तिचं, ते म्हणजे चॉकलेटचा डबा. अव्यूसाठी तिने चॉकलेटचा डबा आणला होता आणि ते चॉकलेट्स जेली चॉकलेट्स होते, जे की मुलांसाठी म्हणजे ओके असतात, असं गळ्यात वगैरे फसायची भीती नसते. थोडे गोड असतात पण टेस्टी खूप असतात, त्यामुळे ती अवीला देत होती. पण अव्यू काही भावच देत नव्हता तिला, कारण तो जस्ट झोपून उठला होता आणि झोपून उठल्यानंतर त्याला थोडा वेळ लागतो स्टेबल व्हायसाठी. रिया इथे वाट बघत आहे की हा कधी कम्फर्टेबल होईल आणि कधी मी याला चॉकलेट देईल. तिला एक्साइटमेंट होती की ही चॉकलेट याला दिल्यानंतर मलासुद्धा खायला मिळणार आहे आणि हे सगळ्या मुलांचं असतंच त्यात नो डाऊट. त्यानंतर अव्यूला पण कळलं आहे की यात चॉकलेट आणि काहीतरी खायची वस्तू आहे, तर तो सुद्धा तो डबा मागायसाठी मागे पुढे मागे पुढे करत होता. त्यानंतर मी त्याला घेऊन बसले आणि रियाने त्याला डबा दिला चॉकलेटचा आणि तो डबा सोडायलाच तयार नव्हता, कारण त्याला वाटत होतं की दीदी परत घेऊन घेईल. म्हणून मी रियाला म्हटलं की बस माझ्याजवळ, मी चॉकलेटचा डबा ओपन करते, त्यानंतर तुला पण देते आणि बाकी सगळ्यांना पण चॉकलेट्स देते आणि आपण सगळी चॉकलेट्स एन्जॉय करू.
फायनली डबा ओपन झाला आणि सगळ्यांना चॉकलेट्स मिळाले. सगळे आपल्या आपल्या आवडीचे फ्लेवर्स घेत होते आणि सगळ्यांनी चॉकलेट्स वगैरे एन्जॉय केलं. पण हे चॉकलेट थोडे जास्ती गोड होते, वरूनसुद्धा साखर होती, त्यामुळे मी अव्यूला एकच दिली आणि त्यानंतर डबा लपवून ठेवायचं डिसिजन घेतलं. मुलं बोर होत होते म्हणून त्यांना म्हटलं की अव्यूचे टॉईज आहेत बास्केटमध्ये, तुम्ही घेऊन या आणि तिघं चौघं पण छान खेळा. पण अव्यूला त्याचे काही टॉईज सगळ्यांना शेअर करायचे नव्हते, पण तरीसुद्धा मी त्याला रागवलं थोडं आणि म्हटलं की सगळ्यांची टॉईज शेअर कर आणि खेळ, कारण कुकू थोडी बोर होत होती. म्हणजे असं असतं की मुलं नवीन जागेवर आलं की त्यांना कळत नाही काय करायचं आणि अव्यूसुद्धा फार छोटा आहे, त्याला बोलता येत नाही, असं एवढं खेळता पण येत नाही सगळ्यांशी, त्यामुळे तो पण थोडा अनकम्फर्टेबल होता आणि मुलंसुद्धा अनकम्फर्टेबल होते. एकदाचं कुकू तरी सगळ्यांमध्ये मिक्स झाली होती, पण रेयांशला भरपूर बोर होत होतं. मी प्रीतमला बोलले पण की त्याला खाली घेऊन जा, बॅडमिंटन खेळ त्याच्याशी किंवा त्याला त्याच्या आवडीचं एखादं मूवी वगैरे दाखव, पण त्याला बॅडमिंटन खेळता येत नाही बोलला आणि मूवी बघण्यात त्याला सध्या तरी काही इंटरेस्ट नव्हताच. त्यामुळे तो बिचारा शांत एका साईडला उभा होता आणि हे म्हणजे कुकू थोडेफार टॉईज खेळत होती आणि अवयूसुद्धा टॉईज वगैरे खेळत होता. नेहा 2-3 चिप्सचे पॅकेट घेऊन आली होती. ती बोलली होती ओपन करून द्या आणि यांना खाऊ दे, म्हणजे यांचं थोडंफार मन रमेल. म्हणून मी दोन्ही चिप्सचे पॅकेट्स फोडून सगळ्यांना दिले खायला. पण अवयव कोणाला काही खाऊच देत नव्हता, सगळे आपल्याचकडे ओढून घेत होता. खूप बदमाश झाला हा तर. बच्चा पार्टी चिप्स एन्जॉय करत आहे तेव्हापर्यंत मी माझी उरलेली पाणीपुरीची तयारी करून घेते. चला तर माझं इथे आता ऑलमोस्ट म्हणजे मी बनवूनच ठेवलं होतं सगळं, फक्त पाण्याचं जे सारण होतं ते करून ठेवायचं होतं. सारण म्हणजे त्याचं वाटण करायचं होतं, ते सुद्धा केलं, सगळं मिक्स केलं. आणि त्यानंतर दोघांना पण म्हटलं, मावशी आणि नेहाला, की चला तुम्ही टेस्ट करा आणि सांगा कसं झालं आहे ते. त्यामुळे नेहाने टेस्ट केलं, ती तर बोलली की टेस्ट वाईज मस्त झालं आहे. आणि मावशीलासुद्धा म्हटलं की टेस्ट करून सांग कसं झालं आहे, तर ती बोलली हां हां छान झालं आहे, मस्त झालं आहे, मस्त झालं आहे. खूपच क्यूट आहे यार ही पण, मला खूप आवडलं हिचा स्वभाव, खूप बिंदास्त आणि मस्त आहे. अवयूचं काही या दोन मुलांशी जुळतच नव्हतं. हे दोघं हॉलमध्ये खेळत आहे, इथे अवयू त्याचा त्याचा बॉल किचनमध्ये खेळत आहे. भांड्यांचं प्रेम तर त्याच्या खूपच त्याचं भांड्यांवर प्रेम आहे, तो त्याच्याशी खेळत आहे. त्यांना 2-3 वेळा घेऊन घेऊन जवळ घेत होती, पण तरीसुद्धा त्यांचं काही जमत नव्हतं. चला असो, त्यांना वेळ लागणारच होता थोडाफार स्टेबल व्हायसाठी. चला तर आता सगळे बोलले की पाणीपुरीच्या आधी चहा घेऊया, कारण ऑलमोस्ट 4:30 झाले होते, म्हणून आम्ही मी, नेहा आणि मावशीने चहा घेतला. चहा पण नेहानीच बनवला आणि खरंच छान झाला होता. तिने तिच्या पद्धतीने बनवला होता, टेस्ट वाईज पण मस्त झाला होता. तर आम्ही सगळे मस्त बाल्कनीमध्ये येऊन बसलो होतो, कारण पाणी एकदम हळूहळू हळूहळू यायचं सुरूच होतं, भुरकी पडत होती. आणि त्याचबरोबर बाल्कनीमध्ये बसून चहा पिणं माझं सगळ्यात फेवरेट काम असते दिवसभरातलं, सगळ्यात फेवरेट. माझं मन खुश होऊन जातं. मस्त पाऊस येत असतो, चहा प्या आणि मस्त एन्जॉय करा, थोडा शांत बसा, स्वतःला नोटीस करा, स्वतःला ऑब्झर्व करा. आणि काही दिवसांपासून मी योगा वगैरे पण करत आहे, तर त्याचासुद्धा फरक थोडाफार जाणवतो.
त्यानंतर नेहा भरपूर ट्राय करत होती की अवयू ये रे माझ्याजवळ बस, माझ्याशी खेळ, पण अवयू तर अवयू आहे, तो कोणालाच भाव देत नाही अजिबात. असं असतं, नेहमीच असं असतं, तो कोणालाच भाव देत नाही. त्यानंतर तो परत माझ्याच जवळ येऊन बसला. मी त्याला खूप म्हणत होते अवयू जा ना ते खेळ, दिदीशी खेळ, दादाशी खेळ, पण तो काही ऐकायला तयार नाही. त्यानंतर त्याला दिसली ही स्प्रेची बॉटल. आता बॉटल दिसल्यानंतर तर फेवरेट त्याचं काम आहे खाली बघायचं, डोळे छोटे छोटे कुचमुच कुचमुच करायचं आणि असं म्हणतो की वरून स्प्रे करा, म्हणजे अंगावर असं हलकं हलकं पाणी पडतं आणि हे त्याला भयंकर आवडतं आजकाल करायला. आणि म्हणून ना खूपदा मी ती बॉटल लपवूनसुद्धा ठेवते. आता आज मी बाल्कनीत ठेवली होती कारण मला क्लिनिंग करून घ्यायचं होतं, पण तरीसुद्धा त्याला दिसलं आणि आता त्याचं परत सुरू झालं होतं की स्प्रे करा. आणि त्यानंतर रेयांश आणि कुकूनी पण खूप त्या बॉटलीच्या पाण्याने एन्जॉय केलं. म्हणजे ते स्प्रे केल्यानंतर ना खूपच मस्त असं हलकं हलकं पाणी अंगावर पडतं आणि ते छान वाटतं, म्हणून मुलांनासुद्धा ते खेळायला भरपूर आवडतं. त्यानंतर दोघंही मला म्हणत होते परत कर परत कर, आणि यासाठी म्हणून मुला मुलांचे वाद पण झाले. त्यानंतर 2 ते 3 वेळा केल्यानंतर मीच म्हटलं ठेवून द्या, कारण थंडी वगैरे लागू शकते, पाऊस पण येत होता आणि कपडे ओले राहिलं तर त्रास पण होऊ शकतो, सर्दी खोकला होऊ शकतो त्यामुळे. पण मुलं तर मुलंच असतात, त्यांना एखादी गोष्ट आवडली तर मन भरेपर्यंत त्यांना ते करायचंच असतं. ते स्वतःबरोबर तर करतच होते, मम्माबरोबर पण करत होते, म्हणजे नेहाबरोबर पण. आणि त्या अशीच आमची मस्ती वगैरे सुरू होती. इथे कोणाचं पाणी खेळणं सुरू आहे, कोणाला स्प्रे करायचं आहे, कोणाला बॉटल हवी आहे आणि आमच्या अवयूला हे हँगर्स हवे होते खेळायसाठी. हँगर्समुळे ना 2 ते 3दा त्यांनी दातात ते हँगर्स फसवले होते, त्यामुळे आम्ही त्याला हँगर अजिबात देत नव्हतो खेळायला. पण आज त्याला खूप दिवसानंतर ते हँगर दिसले तर खूपच जिद्द करत होता, मागत होता खेळायला. त्यानंतर कुकू इतकी आनंदी होती ना असं पाणी सगळ्यांच्या अंगावर घालून, कारण ते स्प्रे होताना बघून खूप मस्त वाटतं. ॲक्च्युली ते मलाही छान वाटतं आणि कधीतरी प्रीतम माझ्या अंगावर पण तशी स्प्रे करत असतो, ते खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर आता नेहा थोडी ओरडली होती की चला चला आता ठेवा, भरपूर वेळ झाला आहे. आणि <laughs> त्या पाण्यामुळे मावशीच्या चष्म्यावर परत परत ते पाणी पडत होतं, ती पण कंटाळली होती, अरे ठेवा आता बस करा. पण ते खेळण्यात मुलांना भरपूर आनंद येत होता आणि ते थोड्या वेळ आणखी खेळलेच, म्हणजे अर्धा तास तर आमचा तसाच गेला खेळण्यातच आणि खूप मज्जा केली आम्ही, खूप मज्जा. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त पाणीपुरी एन्जॉय केली, मनसोक्त पाणीपुरी खाल्लं आणि सगळ्यांचं एवढं पोट गच्च होतं की आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलं की चला थोड्या वेळ खाली वॉक करून येऊया. कारण ते सुद्धा तुम्हाला माझ्या नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये दिसेल की आम्ही किती धमाल मस्ती केली, गार्डनमध्ये गेलो आणि मुलांनी पाळणा पण झुलला. त्यानंतर मी मिनी व्लॉगमध्ये दाखवेलच. त्यानंतर मी वर आली, म्हणजे आम्ही घरी आलो, हातपाय वगैरे धुतलं, दिवा वगैरे लावून घेतला, सायंकाळची वेळ होती त्यामुळे. आणि त्यानंतर सगळे मला बोलले, तसं तर माझं प्लॅन होतं मस्त आलूची भाजी, पुरी, मसाले भात, कढी आणि त्याचबरोबर पुरणपोळी वगैरे बनवायचं. पण सगळे बोललं की भाजी पोळी तर अजिबात नको, कारण पोट भयंकर भरलं आहे आणि पाणीपुरीनी खरंच पाण्यामुळे थोडं हेवी पण होतं.
तर मला सगळे बोलले की फक्त मसाले भात कढीच कर. म्हटलं नाही, काहीतरी गोड तर करते. आणि तसंही हे सगळे सकाळी येणार होते माझ्याकडे, तर मी सकाळचा, रात्रीचा आणि दुसऱ्या दिवशीचा नाश्ता असं सगळं विचार करून ठेवलं होतं. पण हे सगळेच मला बोलले की नको, आम्ही जेवण करणारच नाही, फक्त मसाले भात कढीच कर. तर मग मी म्हटलं चल ठीक आहे, मसाले भात कढीच करते, कारण त्यांना पण त्रास नको व्हायला आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांना ट्रॅव्हलिंग करायचं होतं. त्यामुळे मी मसाले भात कढी आणि त्याचबरोबर पुरणपोळी करायचं डिसिजन घेतलं. पुरणपोळी यासाठी कारण नेहा माझ्याकडे ना जेव्हा मी 7th month pregnant होती तेव्हा ती नागपूरला आलेली मला भेटायला. दिवाळीची वेळ होती, तर माझ्या सासूने मला सांगितलं होतं की, म्हणजे आईने मला सांगितलं होतं की तिला पुरणपोळी खूप आवडते, म्हणून मी आधीच डिसाईड केलं होतं की पुरणपोळी तर मी नक्कीच करेल. म्हणून मग मी पुरणपोळी केली, त्याचबरोबर मसाले भात केला आणि कढी केली. पुरणपोळी ना मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करते, म्हणजे पुण्याची पद्धत वेगळी आहे आणि मी ज्या पद्धतीने करते ती विदर्भाची पद्धत आहे आणि ती खरंच खूप टेस्टी वाटते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा करून बघा. त्याचबरोबर मी भाज्या काल घेऊन आली होती, पण मला या वेदरचे ना ग्रीन पीसचा टेस्टच आवडत नाही, म्हणजे ते टेस्टलेसच वाटतात, म्हणून मी घरचेच वाटाणे घातले होते. आणि आता कारण मला आलूचं भरीत करायचं होतं पुऱ्यांबरोबर, म्हणून मी सकाळी थोडे जास्ती आलू उकडून घेतले होते. त्यामुळे मी आलू सगळ्यात शेवटी टाकते. हा उकडलेला आलू आहे त्यामुळे, म्हणजे हा ऑलरेडी शिजलेला आहे, फक्त मला भाताबरोबर त्याला परतून घ्यायचं होतं म्हणून. चला तर माझ्या मसाले भातची ऑलमोस्ट तयारी झाली होती, म्हणजे कटिंग आणि सगळं शिजवून पण झालं होतं, फक्त आता मला तांदूळ त्यात थोडे धुवून घालायचे होते. यावेळेस ना मसाले भातमध्ये मी बीन्स पण घातला आहे, वटाणा घातला आहे, त्याचबरोबर गाजर घातला आहे, कांदा, आलू, टमॅटो हे सगळं घातलं आहे. म्हणजे मला असं वाटतं जेवढे व्हेजिटेबल्स टाकता येईल ना प्रत्येक गोष्टींमध्ये तेवढं टाकायचं, कारण असं तर भाज्या भरपूर खायला नखरे करतो प्रीतम. म्हणजे त्याला बीन्सची भाजी आवडत नाही, त्याला कुंदरू आवडत नाही, त्याचबरोबर त्याला आलूची पण भाजी आवडत नाही, शिमला मिरची आवडत नाही. तर आता मी कालच त्याला बोलली की बघ आता घरात ना सगळ्याच भाज्या येतील, ते तुरई असू दे, कुंदरू असू दे, शिमला मिर्च असू दे, सगळ्या भाज्यांचा आपण टेस्ट घेतलाच पाहिजे. आणि जर आपण खाल्ल्या नाही तर आपल्या बाळाला त्या गोष्टींचे कसं टेस्ट कळेल ना. आणि घरात जर ते बनलंच नाही आणि त्याला कधीतरी दिलं तर तो सुद्धा खायला कंटाळा करेल किंवा नाटक करेल. त्यामुळे आपण आता सगळ्याच भाज्या म्हणजे बनल्या तर बनल्याच पाहिजे घरात. म्हणून मी कालच असं बोलली आहे प्रीतमला की आता सगळ्या भाज्या आपण खायच्या, काहीच नखरे चालणार नाही. आणि तो रेडी पण झाला आहे, बघूया आता कधीपर्यंत हे चालेल. चला तर माझं पुरण व्यवस्थित शिजून गेलं आहे. माझ्याकडे ना पुरण बारीक करायची मशीन नाही आहे, त्याची एक मशीन वेगळी येते. तर आपलं जे वरण घोटणीचं असतं त्यानेच मी त्याला पातळ करून घेते, म्हणजे पातळ म्हणजे घोटून घेते. आणि मला ना थोडं टेक्स्चर्ड पुरण छान वाटते. मला मिक्सरमध्ये बारीक केलेलं पुरण अजिबात आवडत नाही, अजिबात नाही. त्यामुळे मी त्याला असं थोडंसं टेक्स्चर्डच ठेवते. आणि ते सगळं व्यवस्थित झालं आहे. त्यातच म्हणजे जसं एका वाटीला मी 1.5 वाटी साखर वगैरे घालते आणि पाणी मी अजिबातच फेकत नाही पुरणाचं. त्याच पाण्यात जेवढं पण उरलं असलं पाणी त्यातच मी साखर घालते आणि त्याला परत थोडा वेळ शिजू देते छान. ते शिजल्यानंतर त्याला घोटून घ्यायचं, वरण घोटतो आपण तसं, ते आणखी थोडं गाढं येतं. त्यानंतर त्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम, काजू, किशमिश आणि थोडीशी हिरवी इलायची घालणार आहे. आता असं असतं ना की हिरवी इलायची घालायची तर ते 2-3 हिरवी इलायची बारीक होत नाही मिक्सरमध्ये, म्हणून मी त्यात थोडी साखर घालून ना त्याला हातानेच असं बारीक करून घेतलं आहे. आता बघा माझं पुरण छान असं थिकच आहे, अजिबातच असं पातळ नाही आहे आणि हे गरम आहे. आता हे थंड झाल्यावर ना ते आणखी थोडं थिक होईल. मग त्यामध्ये थोडं थंड झालं की त्यामध्ये मी परत माझे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे घालेल. आता तुम्ही इथे बघू शकता, मी म्हटलं चल एक म्हणजे असं थोडंसं बघून येते बाहेर काय सुरू आहे, अवयू वगैरे काय करते. तर अवयू तर बसला होता मस्त आणि कुकू पण त्याच्या घरात बसली होती, अवयूच्या घरात, ती पण मस्त एन्जॉय करते. मावशी पण बसली होती इथे, प्रीतम होता, सगळे असं मस्त बसले, TV बघत होते. म्हणजे काहीतरी गाणं लागलं होतं, लेटेस्टच गाणं होतं, तर सगळे एन्जॉय करत होते. चला तर आता मी ड्रायफ्रूट्स वगैरे घालून घेते यात. तुम्ही बघू शकता हे थोडं गाढच आहे, याला असं पातळ नाही करायचं असते, म्हणजे चांगलं शिजू दिलं ना की ते ऑटोमॅटिकच गाढं होतं छान. बघा आता मला याचे 5 ते 6 पुरणपोळ्या करायचे होते. नेहमी मी असंच म्हणजे मोजूनच गोष्टी करत असते की ते खूप उरायला पण नको आणि उरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशीपर्यंत पोचवायचं नाही आहे त्याला, म्हणून ते बनवलं संपलं बस तेवढंच मी करते, एखाद दोन पोळी जास्ती करते. आणि यातनं मी थोडं खोबऱ्याचं किससुद्धा घातलं आहे, टेस्टला ते खरंच छान वाटतं खोबरासुद्धा यामध्ये. आणि यात जायफळ पण घालतात, माझ्या घरी होतं जायफळ, पण हे मला नंतर लक्षात आलं की अरे हो थोडं जायफळ घातलं असतं तर आणखी पण छान टेस्ट एन्हान्स झाला असता, बट असं काय हरकत नाही. त्यानंतर मी तेवढं जे एका वाटीमध्ये ना माझ्या 5 ते 6 पुरणपोळ्या व्यवस्थित होतात आणि त्यासाठी मी थोडासा मैदा पण भिजवून घेतला आहे. म्हणजे मी पुरणपोळ्या मैद्याच्या याच्यात करते, म्हणजे मैद्याने करते, साध्या पिठाने नाही करत. तर मैद्यामध्ये ना जसं की 1 वाटी मैदा घेतला तर त्यात मी 2 चमचे तूप घातलं आहे आणि चवीपुरतं थोडं मीठ घातलं आहे. आणि खरंच सांगते, मैद्याच्या पुरणपोळ्यांना खूपच टेस्टी वाटतात ॲज कम्पेअर टू चपाती म्हणजे पिठाच्या. टेस्ट पण छान येतो आणि त्याची जी पाती असते ना ती पण थोडीशी कुशकुशीत होते, तर ते खरंच टेस्ट वाईज खूपच मस्त वाटतं. म्हणून मग मी नेहमी याच प्रकारे करायचा प्रयत्न करते. त्यानंतर मी चपात्या पण करून घेतल्या. चपात्या मी यासाठी केल्या कारण मावशीला शुगर आहे आणि ती जास्ती भात खात नाही, म्हणजे मला सांगितलंच होतं. तर मी म्हटलं चला 4-5 चपात्या पण करते आणि त्याचबरोबर मी फ्लॉवरची भाजी पण करणार होती, पण ती मला बोलली की भाजी वगैरे करू नको, म्हणजे आलूचं भरीत करायचा प्लॅन होता आधी, पण ते आलू पण चालत नाही शुगरवाल्यांना, त्यात तो भरपूर शुगर असतं म्हणाले, म्हणजे याबद्दल मला एवढं नॉलेज नाही आहे. पण ती बोलली की ती भात जास्ती खात नाही आणि त्याचबरोबर आलूसुद्धा खात नाही. तर मी म्हटलं चल फ्लॉवर बनवते, पण ती बोलली की फ्लॉवर अजिबातच करू नको, त्याने गॅस पण होते आणि नकोच करू, मी कढीबरोबरच खाईल. म्हणून मग मी कढी तर करणारच होती, तर ती कढीबरोबरच खाईल असं बोलली होती, त्यामुळे मग मी भाजी नाही केली. तर ती चपाती कढीबरोबर खाणार होती, थोडं भात आणि पुरणपोळी तर खाणारच होती. म्हणजे शुगर असताना पण ती बोलली की अर्धी तरी पुरणपोळी खाईल मी.
पुरणपोळीचा बेत असा असतो ना नॉर्मली की कधीतरी सणावाराला केल्या जाते ही गोष्ट. आणि आता माझ्याकडे मी, अवयू आणि प्रीतमच असल्यामुळे कधीतरी मी करतेच पुरणपोळी, तर मी नेहमी करतच असते, म्हणजे मला आवडते, अवयूला पण आवडते, पण मोस्ट ऑफ टाईम ना मी गुडाची करते की अवयू पण खाऊ शकला पाहिजे म्हणून. आणि आता बघा मी एक पुरणपोळी बनवली आहे. याला ना छान पुढून खालून वरून असं छान भाजून घ्यायचं तुपानी. पुरणपोळी नेहमी तुपातच बनवल्या जाते, साजूक तुपात, आणि ती टेस्टला इतकी छान वाटते. म्हणजे कोणत्या तरी डाळीनी एखादी मस्त गोड वस्तू बनवलेली खूपच टेस्टी वाटते. आणि ही याची जी वरची पाती आहे ना ती पण मस्त अशी कडक होते, आतमधलं पुरण थोडं सॉफ्ट असतं, त्यावर तुम्ही वरून तूप घालून खा, इतकं भारी वाटतं ना ते टेस्ट, म्हणजे नेक्स्ट लेवल टेस्ट असतं, तो खूपच टेस्टी असतं म्हणून. आणि तसंही नेहाला आवडते, म्हटलं चला. तसं तर मला खीर पण करायची होती, खीर पण प्लॅनिंगमध्ये होतं, दूध पण मागवून ठेवलं होतं, पण ते बोलले की दोन दोन वस्तू करू नको, दूध परत हेवी होतं आणि थोडं चिकटा पण होईल, आम्हाला सकाळी निघायचं पण आहे, म्हणून मग मी फक्त पुरणपोळी, मसाले भात, कढी, चपाती आणि पुरणपोळी असा त्यांचा बेत केलेला. चला तर मी माझ्या उरलेल्या पुरणपोळ्या पण करून घेते, जास्त तर नाही, चार पाचच म्हणजे पाच सहाच पुरणपोळ्या करायच्या आहे. त्यानंतर भेटते तुम्हाला. आता चला एक गोष्ट दाखवते. झालं असं की याच्याने ना हे बाल्कनीचं दारच लागत नव्हतं, तर मी त्याला थोडंसं आणखी घाबरवलं की अरे तू माझ्या घराचं दार तोडलं आहेस, आता मला तू नवीन घेऊन दे, बघ आमचं दारच लागत नाही, आता चोर येतील आमच्याकडे वगैरे. तो इतका घाबरला, इतका घाबरला की अरे हो खरंच काय माझ्याने तुटलं काय. आणि त्यानंतर मग मी त्याला फिक्स केल्यानंतर तो थोडासा असं रिलॅक्स झाला, अरे नाही नाही तुटलं नव्हतं, ते माझ्याने व्यवस्थित लागत नव्हतं असं झालेलं. पण तो भरपूर घाबरला होता आणि आम्ही सगळे इतकं हसत होतो, अरे बाबा काही झालं नाही आहे, ते फक्त थोडं जोरात ओढून लावून घ्यायचं असतं, फक्त एवढंच. बघा इथे आता नेहा
रियाला जेवण भरवते आहे. तिला भूक लागली होती थोड्या वेळापूर्वीच आणि त्याचबरोबर इथे प्रीतमलासुद्धा मी जेवण दिलं आहे, पण त्याला पुरणपोळी पण खूप आवडली, त्यामुळे त्यांनी सुरुवातच पुरणपोळीपासनं केली. आणि खरंच नेहाला पण पुरणपोळी भरपूर आवडली होती, रियांशला पण खूप आवडली होती. आणि मला छान वाटतं की मी काहीतरी स्वयंपाक केला आणि कोणतरी मनातून असं मस्त पोटभर खात आहे, एन्जॉय करते आणि त्याचबरोबर मला अप्रिशिएट पण करत आहे. कोणी सिम्पल जरी म्हटलं ना की अरे खरंच खूप छान झालं आहे, टेस्टी झालं आहे, तेवढंच माहिती आहे का आपल्याला मोटिवेशन मिळतं की आणखी काहीतरी छान बनवायचं, समोरच्या व्यक्तीला भरवायचं. पण तेच जर तुम्ही एवढ्या मेहनत दिवसभर करताय आणि त्यातल्या त्यात कोणी तुमचे जर चुका काढत आहे की हे असं बनलं आहे, हे कडू झालं आहे, म्हणजे असं नॉर्मली कधी कधी प्रीतम करतो की ही भाजी अशी झाली आहे, ते असं झालं आहे, तर मग त्यावेळेस माझ्या मनाला लागतं की यार मी एवढं केलं, कधी तारीफ तर करत नाही, पण थोडंसं जर कमी जास्ती झालं की हा मला लगेच सांगतो. मग मी त्याला बोलते पण कधी मला कधीतरी अप्रिशिएट पण करत जा. जर मी 4 वेळा काहीतरी कमी जास्ती करते तर एक वेळा मी परफेक्टही करत असेल तर त्यासाठी तुम्हाला अप्रिशिएट पण कर, म्हणजे माझा कॉन्फिडन्स आणि मोटिवेशन माझ्या कुकिंगसाठी वाढेल. आणि तसंही मला कुकिंग आधीपासूनच आवडते, तर मला कोणाचं तरी मोटिवेशन एक छोटंसं लागतं मागून, की थोडंसं मोटिवेशन कोणी दिलं तर मग असं वाटतं की हां यार चला आणखी करूया, आणखी काहीतरी नवीन ट्राय करूया, असं असतं माझं, म्हणजे मला असं वाटतं.
चला तर आता इथे अवयू यासाठी एवढा आनंदी होता, कारण आज जे बेड आहे त्याचं जे फेवरेट बेड आहे स्पॉन्जीवालं ते आम्ही खाली टाकलं होतं. म्हणजे जे छोटा बेड आहे तो आम्ही गेस्ट रूम म्हणून कोणी पण आलं तर त्यांना वापरायला देत असतो. तर तिथे दोन बेड्स आहेत. तर ही जी खालची बेड आहे ना ही स्पॉन्जी आहे थोडीशी आणि वरची नॉर्मल आहे. तर ही बेड त्याला भरपूर आवडते, कारण यावर असं नाचायला मिळतं, खालीवर करायला मिळतं, म्हणून तो खूप आनंदी असतो या बेड. जेव्हा कधी आम्ही ही बेड घालतो आणि कोणी आलं की मग परत परत तो त्या रूममध्ये जातो, नाचतो, घेऊन येतो तिथल्या वस्तू. आता ही जी उशी आहे ही नॉर्मली मी वापरत असते, तर त्याला असं वाटलं की ही उशी इथे काय करते, ही तर माझ्या आईची उशी आहे. तर तो परत तिकडने घेऊन बाहेर यायचा प्रयत्न करत होता. तर मी अवयूला पण झोपवलं आणि आम्ही सगळे मस्त झोपी गेलो. त्यानंतरची झाली सकाळ. सकाळी झाल्याबरोबर यांना निघायचं होतं लवकर, पण रिहाला काही उठायचं नव्हतं, तिला भरपूर झोप होती. त्यामुळे ती आली माझ्याजवळ आणि मला असं कडल करून मस्त झोपली होती, म्हणजे हग करून हग करून भरपूर वेळ, 5 ते 7 मिनटं अशीच होती ती. तेव्हा सगळे म्हणत होते की अरे तुला आता मामी लागत आहे ना, घरी ये, मग आईच लागणार आहे, आजीच लागणार आहे वगैरे, तिला सगळे चिडवत होते. मग थोड्या वेळाने आईने तिला समजवलं तिच्या की अरे आपल्याला बाळा जायचं आहे घरी, चल आता आवर पटकन. मग ती उठली, पण उठल्यानंतरसुद्धा तिला बाहेर काही जायची इच्छा झाली नाही. ती परत तिथेच थांबायला म्हणत होती, पण आजी तिला समजवत होती की लवकर आवर, आपल्याला निघायचं आहे, उशीर झाला तर आपली गाडी मिस होईल, ट्रेन मिस होईल. त्यामुळे मग हे म्हणजे ती गेली. रियांश दादा तिचा आलेला तिला घ्यायला की चल गं बाई लवकर आवर, आपल्याला निघायचं आहे म्हणून. त्याचबरोबर यांचं चाललं होतं तयारी करणं, तेवढ्यातच नेहाने चहा ऑलरेडी शिजवून ठेवला होता, म्हणजे तिने मांडून ठेवला होता. त्यानंतर मी त्यात दूध घातलं आणि त्याला परत शिजवून घेतलं थोडं छान, आणि चहा वगैरे पिऊनच ते निघणार होते. नाश्त्याचा माझा प्लॅन होता, पण त्यांची जी ट्रेन होती तिथे त्यांना नाश्ता पण तिकीटबरोबरच फ्री होतं. तर ती बोलली की नको मला नाश्ता तर अजिबातच नको, आम्ही फक्त चहा टोस्ट किंवा चहा बिस्किटच खाऊन निघणार आहे, तर तू एवढं काही म्हणजे एवढं दगदग वगैरे काही करू नको, फक्त चहा दे आणि मग आम्ही लगेच निघायचं होतं त्यांना. त्यामुळे चहा पटकन गाळून घेतलं. त्याचबरोबर त्यांनी एक एक टोस्टच घेतलं. मुलांनी तर काही खाल्लंसुद्धा नाही, दूध पण पिलं नाही, कारण त्यांना जायचं होतं. आणि जायचं होतं म्हणण्यापेक्षा रात्री कसं झोपायला पण आम्हाला भरपूर उशीरच झाला होता, त्यामुळे मुलांची पण व्यवस्थित काही झोप झाली नव्हती. आणि झोप नाही झाली तर एक थोडंसं ते डोळ्यात झोप झोपच असते आणि त्यातल्या त्यात तुम्ही कोणी खायला म्हटलं की ते नकोच वाटतं. त्यामुळे ही परिस्थिती तर मी यांची समजूच शकते. तर रियांशनी पण फक्त अर्धा बिस्किटच खाल्ला आणि त्यानंतर यांनी एक एक टोस्ट खाल्लं. रियाला काहीच खायचं नव्हतं कारण तिला झोप येत होती, पण कसं बसं तिने स्वतःला आवरलं आणि अर्धा टोस्ट वगैरे खाल्ला असेल, त्यापेक्षा जास्त तिने काहीच खाल्लं नाही. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी बसून थोड्या वेळ 10-15 मिनटं गप्पा गोष्टी केल्या, त्याचबरोबर चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर यांच्या परतीचा प्रवास सुरू झाला. पण एक ना म्हणजे आले तर हे लोकं एका दिवसासाठीच होते, पण खरंच खूप छान वाटलं मला, खूपच जास्ती छान वाटलं. असं कोणतरी आपल्या घरी येतं, मग आपल्याला एवढी सारी हॅपीनेस देऊन ते एकाच दिवसात निघून जातं. असं वाटत होतं की ह्यावेळी थांबवू, यांच्याशी गप्पा गोष्टी करू, आणखी पण भरपूर काही मी असं बनवू, छान कॉम्प्लिमेंट्स घेऊ आणि छान वाटतं कोणतरी असं कॉम्प्लिमेंट केलं तर.
आज आम्ही भरपूर अशा गोष्टी केल्या. आज नाही म्हणजे कालपासूनच करतो आहे थोडंफार फ्लॅट रिलेटेड गोष्टी केलं, कल्याणबद्दल बोललो, त्यानंतर पुण्याबद्दल बोललो. ताई पण आधी पुण्यातच होती, त्यामुळे तिला पुण्यातल्या भरपूर साऱ्या गोष्टी माहिती होत्या. असा सगळा म्हणजे आमचं भरपूर सारं डिस्कशन सगळ्या गोष्टींवर चाललं होतं. आणि स्पेशली कुकूबद्दल भरपूर साऱ्या गोष्टी बोललो, कारण तिच्या ज्या गोष्टी आहेत ना, जसं तिची बॅग, तिची सँडल, या सगळ्या गोष्टींचं कलेक्शन मला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. असं झालेलं. त्यानंतर आता यांना निघायचं होतं, कॅब पण बाहेर आलीच होती आणि हे सगळे लोकं पण जायला निघाले. काही हरकत नाही, परत भेटतीलच लवकरच, कारण सप्टेंबरमध्ये आता रिहाचा वाढदिवस आहे आणि पॉसिबल असेल तर आम्ही नक्कीच जाऊ तिच्यासाठी टेंट गिफ्ट घेऊन. चला गाईज, तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. भरपूर मोठा झाला आहे, पण यांची सगळी जर्नी माझ्याबरोबरची कशी होती दिवसात एक दिवस पूर्ण ते शेअर करायचंच होतं. आम्हाला तर खूपच मजा मस्ती वाटली. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय गाईज, टेक केअर, सगळे मस्त मजेत राहा.